फडणवीस साहेबांना सगळा या कार्यक्रम केलेला उलटा सुलटा.
कुणबी आरक्षण आणि सगेसोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी आता पुन्हा एक मोठी घोषणा केली आहे. तब्बल नऊशे एकर जागेवर सभा घेणार असल्याची माहिती मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सभेची घोषणा केल्यानंतर सभेसाठी मैदानाच्या पाहणीला सुरुवात झाली आहे. या सभेची तारीख आणि ठिकाण मात्र त्यांनी अद्याप सांगितलेलं नाही. लोकसभा निवडणुकीपूर्वी ही विराट सभा होणार असल्याचे संकेतही जरांगे पाटलांनी दिलेत. गृहमंत्र्यांनी सत्तेचा आणि गुंडांचा वापर करून दडपशाही केली, त्यामुळे पुन्हा एकदा शांततेत कोट्यवधी मराठा एकवटणार असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय.
दौरा कालपासूनच सुरू झाला आहे. आज बीड जिल्ह्यात आहे, उद्या परभणी, हिंगोली आणि लातूर. चौदा तारखेपर्यंत सलग कालपासून दौरा सुरू आहे. सहा ते सात दिवसाचा हा टप्पा टाकला आहे. आज पूर्ण दिवसभर बीड जिल्ह्यात. आता निघालोत लगेच, कारण समाजाशी आरक्षणाच्या बाबत चर्चा करणं, संवाद करणं, समाजाच्या भावना आणि सरकारच्या भावना नेमक्या दोन्हीत फरक काय हा सुद्धा बघणं गरजेचं आहे. सरकारच्या अवतीभोवती चार दोन जण फिरतेत म्हणजेच त्यांना वाटतं दहा टक्के आरक्षण हे समाज समाधानी, म्हणून इकडं करोडो करोडो लोक जनतेचं काय म्हणणं आहे हे सुद्धा लय महत्त्वाचं आहे. आणि सरकार ते नाही जाणून घेत, कारण त्यांना आमदार जाणून घ्यायचे आहेत फक्त, ते काय म्हणतात, जनता काय म्हणते हे नाही जाणून घ्यायचं. म्हणून आम्ही जाणून घ्यायलो काय, एकही मराठा त्या दहा टक्के आरक्षणामुळे खुश नाही, एकही.
दादा, प्रसिद्ध प्रतिसाद कसा मिळतोय आता?
<coughs> प्रचंड पहिल्यापेक्षाही जास्त लोक मराठ्यांना धोका दिला शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांचं ऐकून, कारण फडणवीस साहेबांना सगळा हा कार्यक्रम केलेला उलटा सुलटा, त्यामुळं समाजात जास्तीचा रोष तयार झाला. आता कुठं सहा महिने येड्यात मराठ्यांना काढलं, आरक्षण न देणं, हो हो म्हणायला लावणं, शिंदे साहेबाला करू न देणं किंवा शिंदे साहेबांनी बी जाणून बुजून न करणं, हे सगळे प्रकार याच्यात आता ते उघडकीस यायला लागलेत. त्यामुळं सहा महिने मराठ्यांनी दम धरला. आता मराठ्यात एक रोष निर्माण झाला. कुठं एस I T नेमणं, मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतो, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत म्हणून रात्रंदिवस मी संघर्ष करतोय त्यांच्यासाठी. त्यामुळे समाजाला लक्षात आलं की एका चांगलं काम आपल्या लेकरांसाठी करतोय तर याला गुंतवायचा प्रयत्न एस I T नेमून करायला, हे समाजात प्रचंड रोष गेला.
राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मंजूर केलं, मात्र आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्या अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. दहा टक्के आरक्षणावर मराठी नाराज आहेत. एस I टीच्या निर्णयावरूनही महाराष्ट्रातील मराठा समाज नाराज आहे, त्यामुळे आता हा निर्णय घेतल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.